सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
मिरज म्हैसाळ रोड जुना टोल नाका वडाच्या शेजारी चालू असलेल्या जुगार अड्डा कायमस्वरूपी बंद करण्यात यावा, कोकणी यांची मागणी. मिरज म्हैसाळ रोड जुना टोल नाका वडाच्या शेजारी सुरू असलेल्या तीन पाणी अंदर बार गोवा कॅसिनो जुगार मोठ्या प्रमाणात खुलेआम चालू असून अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. झटपट पैसा मिळवण्याच्या नादात युवक व्यसनाधीन होत आहेत व कर्जबाजारी होत आहेत. गोरगरिबांच्या हाडाचा रक्त काढून घेण्याचं काम इथं चालू आहे. मिरज शहर हे आरोग्य पंढरी असताना या ठिकाणी भर शहरात खुल्यानं जुगार अड्ड्यात चालू असणं हे दुर्भाग्याचं आहे. कारण जुगार अड्डा बंद करण्याची मागणी फजल कोकणी गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे युवा प्रतिष्ठान सांगली यांनी यावेळी केली आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.
एका काळी मिरज शहराचा उल्लेख हे आरोग्य पंढरी होत असताना काही दिवसापासून म्हैसाळ रोड जुना टोल नाका वडाच्या शेजारी तेरा पाणी जुगार, तीन पाणी जुगार, अंधारबार जुगार हे जुगार अड्डा जोमात चालू असल्यामुळे मिरज शहराचं नाव हे वारंवार खराब होत चाललं आहे. तिथं जुगार खेळण्यासाठी गोरगरीब लोक आशेनं जात असताना यांचं कुटुंब हे उद्ध्वस्त होत चाललं आहे. मिरजकर नागरिकातून मोठी संताप व्यक्त होत आहे. काही दिवसापूर्वी, चार पाच दिवसापूर्वी माझ्या नावाने एक बातमी लागली होती की हे जुगार अड्डा बंद करण्यात यावे. तरी आमचे मित्र यांनी मला एक समज दिली की बाबा ह्या तू बातमीकडे पडू नको, तुला हे जुगार अड्ड्याचे मालक हे तुला कुठल्या तरी प्रकरण गुंतवतील, तुला कुठल्या तरी केसमध्ये गुंतवतील, काहीतरी अडकवतील. पण मागील दोन दिवसापूर्वी तेवीस तारखेला जिल्हाधिकारी सो यांना मी निवेदन देऊन एक मागणी केली होती की मिरज म्हैसाळ रोड जुना टोल नाका वडाच्या शेजारी जे जुगार अड्डा चालू आहे ते बंद करण्यात यावे. पण दोन दिवस झाले तरी कुठलीही प्रशासनाने इथं कारवाई केली नाही. आजही ते जुगार अड्डा जोमात चालू होता, मोठ्या प्रमाणात चालू होता. जर हे जुगार अड्डा येत्या सोमवारपर्यंत बंद झाला नाही तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे डी जी पी माननीय रश्मी शुक्ला मॅडम यांना भेटून आम्ही हे जुगार अड्डा बंद करण्याबाबत आम्ही मागणी करणार. आणि जोपर्यंत हे जुगार अड्डा बंद होत नाही, जोपर्यंत हे जुगार अड्डा उद्ध्वस्त होत नाही, तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही, एवढंच सांगतो. जय जय हिंद, जय महाराष्ट्र.